हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्ताने देशभर एकोणतीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने जुन्नर तालुक्यातील अग्रगण्य असलेल्या ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने रस्सीखेच व दोरी उड्या आदी स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन ग्रामोन्नती मंडळाचे उपाध्यक्ष सुजित खैरे, संचालक संदीप डोळे, प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, उपप्राचार्य डॉक्टर होले, क्रीडा संचालक प्राध्यापक ओंकार मेहेर तसेच राष्ट्रीय खेळाडू व पंच अश्विनी साबळे, अश्विनी जगदाळे, सुहास बनकर, अक्षरा मांडे, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर मधुरा काळभोर, प्राध्यापक संकेत वामन, प्राध्यापक अक्षय वाजगे, प्राध्यापक विशाल आवटी, प्राध्यापक निकिता कुऱ्हाडे, प्राध्यापक अक्षय भोर, सहाय्यक बाळू संतोष शिंदे, डेरे मामा तसेच विद्यार्थी स्पर्धक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
आज राष्ट्रीय क्रीडा दिन आहे आणि मेजर ध्यानचंद यांचा हा जन्मदिवस सर्व भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि या क्रीडा दिनाच्या निमित्ताने नारायणगाव येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात हा क्रीडा दिन साजरा होतोय. आणि या दिनानिमित्त रस्सीखेच आणि अ, दोरी उडी दोन क्रीडा प्रकार या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. आणि क्रीडा संचालक माझ्यासोबत अ, ओंकार मेहर, प्राध्यापक ओंकार मेहर आहेत. काय सांगाल सर, कसं आयोजन केलं आपण?
अ, सर्व सर्वप्रथम सर्वांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही अ, या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये क्रीडा दिन साजरी करत आहोत. त्यानिमित्त आम्ही एफ वायच्या फर्स्ट इयरच्या मुला व मुलींसाठी B A, B Com, B S C, B B A, B C A सर्वांच्या एक दोन क्रीडा प्रकार आपण ठेवलेले आहेत. हे आपल्याला प्रोटोकॉल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या अंतर्गत आलेले आहे. त्यानुसार आपण सर्व काही करतोय आणि जिंकल्यानंतर आपण सर्वांना गोल्ड मेडल्स, सिल्वर मेडल्स वगैरे पण देत आहोत.
या क्रीडा दिनानिमित्त या नारायणगाव महाविद्यालयाच्या सहाय्यक प्राध्यापका डॉक्टर मधुरा काळभोर मॅडम आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे आयोजन केलं आहे?
नमस्कार, मी मधुरा काळभोर, वाणिज्य विभागातील एक सहकारी प्राध्यापिका आहे. आज अ, राष्ट्रीय क्रीडा दिन हा साजरा क- संपूर्ण देशभर साजरा केला जातोय आणि अ, आज आपल्या महाविद्यालयामध्येही हा राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातोय. या खेळाचं महत्त्व म्हणजे जे अ, मेजर ध्यानचंद यांचा हा जन्मदिवस आहे आणि हा जन्मदिवस अ, खऱ्या अर्थाने राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातोय आणि महाविद्यालय त्या महाविद्यालयामध्ये त्यानिमित्ताने आपल्याकडे वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. सकाळी स्पर्धांचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना अ, त्या ठिकाणी एनकरेज करण्यासाठी आपल्या महाविद्यालयामध्ये रस्सीखेच, दोरउडी अशा विविध स्पर्धांचं आयोजन ह्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या त्याचप्रमाणे पुढच्या महिन्यात वर्ल्ड कपची सुद्धा स्पर्धा आपल्याकडे आपल्या भा- भारत देशामध्ये होणार आहे. त्यानिमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी आपण अ, अ, या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे. त्याच्या त्या बोर्डवरती सर्व सहकारी प्राध्यापकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि आलेल्या मान्यवरांच्या सह्या घेऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण अ, तो बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे.
नक्कीच या राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त एक वेगळा संदेश या निमित्त देण्याचा प्रयत्न केला आहे. एक वेगळा इव्हेंट या महाविद्यालयाच्या वतीने सादर केला जातोय. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.